शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण खरबूज पिकामध्ये आपण सुरुवातीच्या ज्या आळवण्या किंवा सुरुवातीचं कामकाज, झाडामधील रोगप्रतिकार क्षमता, त्यानंतर त्याच्यावरती येणारे रोग, त्याच्यामध्ये तुमचा करपा असेल, डावणी असेल, भुरी असेल, त्यानंतर जे आपण फळ सेटिंग म्हणतो ही आपण कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यानंतर वातावरणामध्ये जो व्हेरिएशन होतोय त्याच्यामध्ये तुमचा पावसाळी वातावरण असेल, ढगाळ वातावरण असेल, थंडीचं वातावरण असेल. आता दोन दिवसापासून टेम्परेचर या ठिकाणी वाढत चाललेलं आहे, परंतु अशा वातावरणामध्ये आपल्याला झाडाची जी रूट डेव्हलपमेंट म्हणतो आपण ही चांगल्या पद्धतीने ठेवणं, त्यानंतर कुठल्याही रोगाचा त्याच्यावरती नागाडी यायला नको, कुठलाही प्रादुर्भाव त्या ठिकाणी व्हायला नको, याच्यासाठी आपण कोणत्या पद्धतीने आळवण्या त्या ठिकाणी करायचे याच्याबद्दलचा आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तत्पूर्वी दादा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा एकदा.
मी दीपक प्रकाश धनाईत, गाव एकरुखे. माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस त्रेचाळीस झिरो सहा बेचाळीस. सर, माझ्या प्लॉटला हे हे करताय,
प्लॉटची बुकिंग
मार्गदर्शन करताना.
किती दिवसात प्लॉट आहे?
पंधरा दिवसाच प्लॉट झाला.
कोणती व्हरायटी?
कुंदन.
कुंदन व्हरायटीची लागवड केली. आपण रोप आणून लावलेलं होतं बरोबर?
हो. हो.
आता तुम्हाला शेड्यूल आलेला असेल व्हॉट्सअपला सुरुवातीपासून, सांगता येईल का काय काय आले
बरोबर. हो हो. हम्म, वाचून हो वाचून सांगितलं चालेल ना.
फोनमध्ये आलेलं असेल सांगा. चालेल चालेल, काय अडचण नाही. कामकाज करताना आपण प्रत्येक फवारणी जो टायमिंग फवारणीचा आलेला असतो, आळवण्याचा टायमिंग आलेला असतो, त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करून घ्यायचं आहे. ही कामकाज प्रत्येक शेतकऱ्याने व्यवस्थित पद्धतीने जर केलं तर झाडाला फुटवे असतील, तुमचा फुलकळीचा जो आपण फुलकळी म्हणतो ती फुल सेटिंग असेल, त्यानंतर आपल्याला फळमाशीचा प्रादुर्भाव नको, याच्याबद्दल नक्कीच आपण वेगळा व्हिडिओ नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. परंतु तत्पूर्वी आलेला शेड्यूल सांगा. आता शेड्यूल काय काय आले?
शेड्यूल असं आलेलं आहे. पहिला स्प्रे आहे असाटामा प्राईड शंभर ग्रॅम सुमी प्रिंट दोनशे मिली एक दोनशे लिटरसाठी.
बरोबर,
आणि दुसरा स्प्रे आहे कोझेन पाचशे मिली प्लस रोको अडीचशे ग्रॅम बायोझाईम फ्रूट पाचशे मिली, तो दोनशे मिली लिटरसाठी आहे.
ओके,
आणि रिजेंट शंभर मिली, नाही सॉरी, हे नंतर शेड्यूल आलं
हां सांगा ना जे आहे.
आहे. रिजेंट शंभर मिली आणि प्लस न्यूऑन अडीचशे, बोरिक ॲसिड शंभर ग्रॅम, असे हे दोन स्प्रे आलेले आहे.
बरोबर. आता
आणि ड्रिपनी एकोणीस एकोणीस आठ किलो आलेलं आहे. त्याच्यानंतर बारा एकसष्ट पाच किलो आणि रेमेडी दोन किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो असे.
आता आपण जे आळवणी केलं त्याचं शेड्यूल असेल तुमच्याकडे.
हो आहे ना. पहिली आळवणी आहे एकोणीस एकोणीस दोन किलो, टोनर प्लस दोन लिटर, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो आणि इमिडा आहे दोनशे मिली दोनशे टी लिटर पाण्यासाठी.
बरोबर
प्लस दुसरी आळवणी आहे कॅल्शियम नायट्रेट दीड किलो, तेरा झिरो पंचेचाळीस दीड किलो, फ्रूट ड्रीप एक लिटर, बावीस टीन दोनशे ग्रॅम दोनशे लिटरसाठी. आणि तिसरी ड्रिंचिंग आहे रेमेडी एक किलो, रॅली गोल्ड शंभर ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो. ही तिसरी ड्रिंचिंग आहे दोनशे लिटर पाण्यासाठी.
बरोबर.
आता तिसरे ड्रिंचिंग करत असताना लक्षात घ्या, वातावरणामध्ये टेम्परेचर असेल, टेम्परेचर नंतर तुमची थंडी वाढते, थंडी वाढल्यानंतर आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव होतो, नागाळीचा प्रादुर्भाव होतो. आता तिसऱ्या ड्रिंचिंगमध्ये तुम्ही ड्रिंचिंग केलेली असेल, परंतु ही तिसरी ड्रिंचिंग झाल्याच्या नंतर दोन दिवसाच्या अंतराने तुम्हाला ड्रिंचिंग झाल्याच्या नंतर दोन दिवसाच्या अंतराने प्रत्येक शेतकऱ्यांनी गोष्ट लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सिंजेंटा कंपनीचं व्हॉल्यूम फ्लेक्झी एकरी दोनशे एम एल आपल्या ड्रीपमधून देऊन घ्यायचे. झाडाच्या मुळीचं जे रूट डेव्हलपमेंट म्हणतो आपण ते चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि झाल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस एकरी दोनशे एम एल तुम्ही व्हॉल्यूम फ्लेक्झी त्या ठिकाणी देऊन घेता त्यावेळेस कुठल्याही प्रकारची नागाळी असेल, कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येत नाही, चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंट आणि शेवटपर्यंत तुम्हाला चांगलं कव्हरेज त्या ठिकाणी मिळतं. आता ही गोष्ट आणि कामकाज करत असताना याच्यानंतर आपण फुल सेटिंग, आता लक्षात घ्या, सुरुवातीच्या फवारण्या त्या ठिकाणी आल्या, पांढऱ्या माशीच्या तुम्हाला फवारण्या त्या ठिकाणी आलेल्या आहे, त्याच्यामध्ये तुमचं ॲसिटामाप्राईड असेल, सुमीप्रिंट असेल. आता ॲसिटामाप्राईड घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी तुमचं वातावरण बघून तुम्ही दोनशे लिटरला शंभर ग्रॅम ॲसिटामाप्राईड, त्याच्यामध्ये सुमिटोमो कंपनीचं सुमीप्रिंट, सुमीप्रिंट तुम्हाला दोनशे लिटर अडीचशे एम एल ही एक फवारणी फार महत्त्वाची राहील. त्यानंतर दुसरी फवारणी, दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला कांड्यामधलं अंतर चांगलं असायला पाहिजे. आता ही गोष्ट लक्षात घ्या, थंडीमुळे आपलं कांदा आपरं पडतंय, आपण खालून एकोणीसशे एकोणऐंशी ड्रिंचिंग त्या ठिकाणी दिलेली, परंतु याच्यानंतर दुसरी आपल्याला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. ती फवारणी घेत असताना आपल्याला सिलिकॉन, लक्षात घ्या, सिलिकॉन घ्यायचं आहे पाचशे ग्रॅम. आता सिलिकॉन घेत असताना आपण जे झाडाचा रफनेसपणा किंवा पानांचा जो रफनेसपणा म्हणतो त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सिलिकॉन बरोबर तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट कॉम्बी अप तुम्हाला घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, चांगल्या क्वालिटीचा चांगल्या कंपनीचा कॉम्बी अप आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर कोजन तुम्हाला आलेलं आहे, कोजन सुद्धा तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि बुरशीनाशक तुम्ही चांगलं आंतरप्रवाही बुरशीनाशक, त्याच्यामध्ये तुमचं रोको असेल, कॅब्रिओटॉप असेल किंवा जेही तुम्हाला बुरशीनाशक शेड्यूलमध्ये आलेलं असतं याचं प्रमाण व्यवस्थित घेऊन कॅब्रोटॉप घेत असाल तर सहाशे ग्रॅम घ्यायचं दोनशे लिटरला, रोको घेत असाल तर दोनशे लिटरला अडीचशे ग्रॅम. ही एक फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची राहील. आता याच्यानंतरचे डोस द्यायचा असताना आपल्याला तुम्हाला याच्यानंतर पुढचे डोस आता येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट लक्षात घ्या, एकरी कॅल्शियम नायट्रेट एकरी दहा किलो, बोरॉन पाचशे ग्रॅम, तेरा झिरो पंचेचाळीस चार किलो, ही हा एक डोस आपल्यासाठी फार महत्त्वाचा राहील. त्यानंतर दुसरा डोस देत असताना त्या ठिकाणी तुम्हाला व्हॅलिन ॲग्रो कंपनीचं फ्रूट ड्रीप घ्यायचं आहे, फ्रूट ड्रीप तुम्हाला एकरी दोन लिटर त्या ठिकाणी घ्यायचं आहे, सल्फर एक किलो घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला युरिया तीन ते पाच किलोपर्यंत युरिया घ्यायचा आहे, जेणेकरून शेंडा आपला व्यवस्थित राहील, खाली जमिनीतील अपटेक आपल्याला चांगल्या पद्धतीचं राहील. या डोसेस आणि या फवारणी आपण चांगल्या पद्धतीने करून घ्यायचे. आता राहिला पाण्याचा विषय, आपल्याला सुरुवातीला तुम्ही फोन केला होता, पाण्याची अडचण सुरुवातीला आलेलीच होती, बरोबर आहे. कूज कुठं तरी तुम्हाला सडवा दिसत होता, बरोबर आहे.
हो, बरोबर.
आता जमिनी वाईज आपल्याला त्या ठिकाणी पाण्याचं नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता क्षारयुक्त जमीन, आता लक्षात घ्या, जमिनीमध्ये जर क्षार नसेल पण पाण्यामध्ये आपल्या क्षार आहे, बरोबर आहे.
हो.
सोडियमयुक्त जमीन या ठिकाणी आहे, क्लोराईड या ठिकाणी वाढलेलं नक्कीच असेल. अशा वेळेस आपण जे डोसेस देतो, हे डोस देत असताना तुम्हाला एक डोस आठ डोस म्हणजे तुम्हाला सातव्या आठव्या दिवशी तुम्हाला लिग्नोफर्ट सर्वसाधारणपणे दोनशे ते तीनशे एम एल पर डोसला आपल्याला त्या ठिकाणी सुरुवातीला देऊन घ्यायचं पाणी देत असताना, आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी विद्राव्य खतांचा वापर करायचा, जेणेकरून आपल्याला सोडियमयुक्त जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीचा आपटेक त्या ठिकाणी राहील. आता हे कामकाज प्रत्येक जमिनीवाईज राहील. तुम्हाला मुरमाड जमीन असेल अडचण येणार नाही, क्षारयुक्त जमीन नसेल तर कुठलीही अडचण येणार नाही, सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये चांगले असेल तरी अडचण येणार नाही. परंतु यावेळेस तुम्हाला जे मुळाभोवती क्षार असतात त्यामुळे तुमचा शेंडा होत नाही, बऱ्याच अडचणी वाढतात, रोगप्रतिकार क्षमता झाडाची कमी होते. मग अशा वेळेस आपल्याला त्याचा वापर करून घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी ॲसिडचा वापर करू शकत नाही, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी लिग्नोफट आपण दोनशे ते तीनशे एम एल आपल्याला देता येईल प्रत्येक डोसमध्ये किंवा डोस आठ डोस तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. या पद्धतीने कामकाज केलं तर आपल्याला प्लॉटमध्ये नक्की डेव्हलपमेंट दिसेल. आपण याच प्लॉटमध्ये तयार झाल्यानंतर माल आपण कशा पद्धतीने एक दीड ते दोन किलोपर्यंत फळ पोहोचू शकतो. सर्वसाधारणपणे तुमचं खरबुजाचं फळ नऊशे ग्रॅमपासून ते दीड किलोपर्यंत आपल्याला झालं पाहिजे, बरोबर, जेणेकरून तुमच्या कोणत्याही मार्केटिंगला आपल्याला अडचण येणार नाही, एक्सपोर्टसाठी सुद्धा आपल्याला त्याची अडचण येणार नाही. आणि याच पद्धतीने कामकाज करायचे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपला चॅनल जर शेतकरी व्हिडिओ नवीन बघत असतील किंवा प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि कुणाच्या अडचणी असतील, प्लॉटांचे बुकिंग अजूनही चालू आहेत, तुमचं टरबूज असेल, खरबूज असेल, मिरची, टोमॅटो, बऱ्याचशा लागवडी या ठिकाणी होत आहे. बरेच शेतकरी प्लॉट बुकिंग करताय. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. चांगलं चांगलं नियोजन मिळतंय, कमीत कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळतंय. धन्यवाद.